नमस्कार, मी डॉक्टर साधना भोवते. काही जण म्हणतात की मैदा खाऊ नये, कारण तो आपल्या आतड्यांमध्ये जाऊन चिटकतो आणि आपल्या आतड्यांना ब्लॉक करतो. तर आता हे कितपत सत्य आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. मैदा हे एक सिंपल कार्बोहायड्रेट आहे. ज्या क्षणी आपण ते तोंडात टाकतो, त्या क्षणापासून त्याचं विघटन हे सुरू झालेलं असतं आणि त्याचं उरलेलं विघटन होतं आपल्या इंटेस्टाईन म्हणजे आतड्यांमध्ये आणि त्याचबरोबर स्टमक म्हणजे आपल्या जठरामध्ये. त्याचं पूर्ण विघटन होतं ते ग्लुकोज आणि इतर घटकांमध्ये आणि ते ग्लुकोज आपली बॉडी ॲज एनर्जी म्हणून वापरते. हे तर झालं मैद्याच्या डायजेशनबद्दल. आता प्रश्न आहे की मैदा आतड्यांमध्ये चिटकतो का? तर ते शक्यच नाही, कारण आपल्या आतड्यांना आतल्या बाजूने एक म्युकस मेम्ब्रेन असतं. ते अतिशय स्लिपरी असतं, त्यामुळे तिकडे कोणताही अन्नपदार्थ अडकून राहू शकत नाही. आता तुम्ही विचाराल की मग मैदा खाल्लेला चालेल का? तर मैदा खाल्लेला चालतो, पण त्याबरोबर फायबर्स आणि प्रोटीन्स हे सुद्धा भरपूर प्रमाणात हवे. आणि जर फक्त मैद्यापासून बनवलेले पदार्थ अतिप्रमाणात खाल्ले तर आपल्याला वजन वाढ यासारखे दुष्परिणाम दिसून येतात.